नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी साधना आपल्या sadhanafashionart या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. मी आज तुम्हाला माझा फॅशन डिझायनिंगचा प्रिंट अँड पॅटर्न हा जो सब्जेक्ट असतो तो तुम्हाला शेअर करणार आहे. कलर स्कीम म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या फॅब्रिकवरचे कलर्स असतात, त्या त्याची प्रिंट कशी करतात, त्याचे छोटे छोटे सॅम्पल या फोल्डरमध्ये आहेत, तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही आज या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर आपल्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना या फोल्डरविषयी माहिती मिळेल आणि मदत होईल. तर चला आपण बघूया माझा हा फोल्डर. हे आहे कलर व्हील, म्हणजे हे बेसिक कलर आहेत. हे मी असं कलर व्हीलमध्ये न करता त्याच्या असे क्रोकीमध्ये ते ड्रेसमध्ये वेगवेगळ्या शेड्स दाखवल्यात. म्हणजे हे नेहमी असं दाखवतात की असं एक आतमध्ये एक सर्कल असतं, बाहेरून सर्कल असतं आणि तसंच दाखवतात ते, पण मी आज हे असं ड्रेसमधून दाखवलं होतं. ड्रेसमध्ये कलर व्हील केला आहे. यालाही मॅमने मला व्हेरी गुड दिलेलं आहे. हे आहे ट्राईड कलर स्कीम. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत, म्हणजे किती कलर वापरून आपण कलर करतोय, कॉम्प्लिमेंटरी, कॉम्बिनेशन, ते ह्याच्यामध्ये हे एवढे कलर्स वापरलेले आहेत. आणि मी अशी वारली पेंटिंगची प्रिंट घेतली होती. म्हणजे असं काही नाही की ह्या प्रिंटला अशी वारलीचीच वारली पेंटिंगच घ्यायला पाहिजे, पण मी ते असं वारली पेंटिंग घेऊन त्याच्यामध्ये हे सगळे कलर्स त्याच्यामध्ये यूज केलेले आहेत. हे आहे कॉम्प्लिमेंटरी कलर स्कीम. त्याच्यात हे दोन कलर्स वापरून आपण हे अशा पद्धतीचा डिझाईन केलेला आहे. हे आहे ॲक्रोमॅटिक कलर स्कीम. ह्याच्यामध्ये ब्लॅक आणि व्हाईटच कलर यूज होतो. हा आहे डबल कॉम्प्लिमेंटरी कलर स्कीम. ह्याच्यामध्ये चार कलर यूज केलेले आहेत, रेड, ग्रीन, ब्ल्यू, येलो. यालाही व्हेरी गुड दिलेलं आहे. बघता ही प्रिंट कशी आहे, खूपच रेखीव आहे. फुल कलर स्कीम, याच्यामध्ये तीन कलर यूज केले, ब्ल्यू, ग्रीन आणि येलो. याला इफेक्ट असं थ्री डीचा इफेक्ट येण्यासाठी हे जे केलेलं आहे ते फेविकॉल आहे. फेविकॉलचं पेंटिंग करून ते ड्राय झाल्यानंतर त्याच्यावरती हे कलर कलर्स केलेले आहेत, त्यामुळे थोडा थ्री डी इफेक्ट वाटते त्याला. हे पेन्सिल कलर असतात शेडिंगचे, त्याचे स्ट्रोक स्ट्रोक आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे.
ह्या प्रिंट आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ही आहे कलमकारी प्रिंट, ही आहे ऑल ओव्हर प्रिंट, म्हणजे सग सगळ्या ठिकाणी सेमच प्रिंट येणार ती. ही आहे मधुबनी मधुबनी प्रिंट. हे घरचोला प्रिंट, गुजरातची फेमस प्रिंट आहे घरचोला प्रिंट. हे सगळं हाताने वर्क केलेलं आहे वॉटर कलर्स यूज करून. हे block print, hashtag print, floral print, bandhani print, aqua print आणि हे पेसली प्रिंट. तुम्ही बघताय की हे जे सबमिशन करतेवेळी हे असं डेकोरेशन केलेलं आहे पेपरचं. जिओमेट्रिकल प्रिंट, ही आहे नर्सरी प्रिंट. जे लहान मुलांच्या ड्रेसवरच्या ज्या प्रिंट्स असतात त्या कशा पद्धतीच्या असल्या पाहिजे त्याचं एक सॅम्पल करायचं होतं, तर ते मी ह्या पद्धतीने केलं होतं. म्हणजे एखादं गा गारमेंट आपलं नर्सरी प्रिंट करायची असेल त्या गारमेंटवरती तर कशा पद्धतीने असलं पाहिजे ते पहिलं आधी पेपरवरती केलं जातं, मग त्याची प्रिंट एक केली जाते फॅब्रिकवरती. हे आहे स्ट्राईप प्रिंट, लाईन्सचा यूज करून केलेला आहे. ही आहे साडीची बॉर्डर, म्हणजे साडीवरची प्रिंट कशी असली पाहिजे त्याचं एक छोटंसं सॅम्पल बनवलेलं आहे. कलर्स कुठले असले पाहिजेत, डिटेल काय असलं पाहिजे ते सगळं त्या प्रिंटमध्ये दाखवायचं आणि तशीच मग ती साडी प्रिंट होते.
हेही मॅमने मला खूप एक्सलेंट दिलं होतं, त्यांना खूप आवडलं होतं हे प्रिंट माझं. हा आहे साडीचा पल्लू. तर साडीचा पदर कसला कसा असला पाहिजे त्याचे डिझायनिंग केलं जातं. वारली प्रिंट, हे म्युझिकल प्रिंट, हे आहे पोलका डॉट. हे सगळे डॉटचे प्रकार, म्हणजे सिंगल डॉट पण असू शकतो, मोठे छोटे मोठे डॉट यूज करून जे प्रिंट बनवली जाते ते पोलका डॉट्समध्ये येतात. ह्या प्रिंट पोलका डॉट्समध्ये येतात. हे ॲनिमल प्रिंट, ॲनिमल प्रिंट्समध्ये हे चिता प्रिंट आणि हे झेब्रा प्रिंट, दोन्ही प्रिंट मी एकाच सॅम्पलमध्ये केलेले आहेत. हे हवायन प्रिंट म्हणजे जे बीचवरचे जे फॅब्रिक असतात, बीचवरचे जे कपडे असतात ते कशा पद्धतीने त्याच्यावरची प्रिंट असली पाहिजे, तर त्यासाठीचं हे असे सॅम्पल बनवलेलं आहे. हे छोटे छोटे हे म्हणजे ही मांजर वगैरे असं ते त्यांची शॅडो यूज करून ही प्रिंट बनवलेली आहे. या प्रिंटसाठी अगरबत्तीचा आणि मेणबत्तीचा यूज करून ही प्रिंट बनवलेली आहे. त्याचा जो धूर येतो त्या धूर आणि ज्वाळेपासून ही प्रिंट अशी बनवलेली आहे. ही जी प्रिंट आहे ती अंड्याचं जे कवच असतं, अंड्याचं जे कवच असतं ते स्वच्छ धुवून मग त्याच्यापासून ही प्रिंट बनवलेली आहे. तसा इफेक्ट येण्यासाठी म्हणून त्याचा वापर केला होता की असा रफ इफेक्ट येण्यासाठी अंड्याची जी साल असते कवच ते वॉश करून मग त्याची ही प्रिंट बनवली होती. आणि हे प्रिंट आहे ते आपले जे टिश्यू पेपर असतात ते थोडे ओले करून मग त्याची बटरफ्लायची प्रिंट बनवली आहे. हे आहे स्ट्रॉ प्रिंट, म्हणजे स्ट्रॉचा वापर करून बनवली आहे ही प्रिंट. हे अगरबत्तीचे जे आपले असतात, अगरबत्तीचं जे जळतं पुढचं पॉईंट असतो त्याच्यापासून हे बनवलेले आहे. खूप काळजीपूर्वक करायला लागतं ह्याची प्रिंट, कारण थोडं जरी जास्त टच झालं तरी तो पेपर जळण्याचा शक्यता असते, म्हणून खूप सावकाश आणि हळूवार केलेली आहे ही प्रिंट. खूप नाजूक आहे. ही प्रिंट करताना मी आपण जे भांडी घासण्याचं जे स तार असते त्या तारेपासून ही प्रिंट केलेली आहे.
हा रॅप पेपर आहे, जो आपण भाजी वगैरे ते रॅप करण्यासाठी जो पेपर वापरतो, सिल्वर पेपर, त्याची ही प्रिंट आहे. म्हणजे तो शायनी इफेक्ट येण्यासाठी म्हणून तो पेपर यूज केला होता. हे ग्लिटर यूज केलेलं आहे इथे, ग्लिटरचं शाईन म्हणजे शाईन शाईन इफेक्ट येण्यासाठी म्हणून तो ग्लिटर यूज केला होता ह्याच्यावरती. हे आहे जीन्सचं फॅब्रिक. जीन्सचं फॅब्रिकची प्रिंट आपण कशी करणार, ते कसं दाखवणार, जीन्सचा इफेक्ट थोडा रफ असतो ना, मग म्हणून त्याच्यासाठी हे आधी कलर्स देऊन घेतला आहे त्याच्यावरती क्रेयॉनचा, आणि मग पेन संपलेला जी रिफिल असते त्याच्या पॉईंटपासून हे टेक्स्चर बनवलेलं आहे जीन्सचं. हे ब्ल्यू जीन्सचं दाखवलं आहे आणि इथे पिंक शेडमध्ये दाखवलं आहे जीन्सचा इफेक्ट. म्हणजे पेनाची जी रिफ संपलेली रिफिल असते त्यापासून हा इफेक्ट दिलेला आहे. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा फोल्डर? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या fashion designing करणाऱ्या मैत्रिणींना याचा खूप फायदा होईल. तर ज्या मैत्रिणी तुमच्या अशा fashion designing करतायत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आयडिया येईल की कशा पद्धतीने केलं जातं आणि कसं सबमिशन दिलं पाहिजे. अजूनही वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की माझा फोल्डर तुम्हाला आवडला का, किंवा तुम्हाला यातली कोणती प्रिंट शिकायची असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की ते शिकवेन. मी याआधीही एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, हँड एम्ब्रॉयडरीचा जो फोल्डर आहे तो अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहायला विसरू नका. हा प्रिंट अँड पॅटर्न आहे, कलर स्कीम आहे त्याच्यामध्ये. तर मैत्रिणींनो, कसा वाटला फोल्डर माझा ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.